KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
मुरूम शहरात विविध ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्साहात साजरे. मराठा सेवा संघाच्या वतीने मुरूम शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे छत्रपती शिवाजी महाराजांची 394वी जयंती साजरी करण्यात आली. मुरूम पोलीस ठाण्याचे नवनियुक्त सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप दहिफळे, दुसरे सहाय्यक पोलीस निरीक्षक पवन कुमार इंगळे व अनवरबाई यांच्या हस्ते छत्रपती शिवरायांच्या मूर्तीस पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. यावेळी फटाक्याची आतिषबाजी करत छत्रपती शिवरायांच्या घोषणांचा जय जयकार करण्यात आला. याप्रसंगी प्राचार्य दत्ता इंगळे, राजू मिन्यार, चंद्रशेखर मुतकन्ना, सुरेश मंगरुळे, अजित चौधरी, राजेंद्र शिंदे, सुधीर चव्हाण, विठ्ठल पाटील, प्राध्यापक दिलीप इंगोले, किरण गायकवाड, गुलाब डोंगरे, गोपाळ इंगोले, शिवाजी राठोड, मुबारक चौधरी, सुदर्शन अवताडे, महेश पाटील, जाकीर जमादार, बाळासाहेब भालकाटे, पवन मिनियार, विजय घोडके यांच्यासह विविध पक्ष, सामाजिक संघटनाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, शहरवासी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन करण्यासाठी मोहन जाधव, श्रीधर इंगळे, संजय सावंत, किशोर आळंगे, किरण गायकवाड, गोपाळ इंगोले, प्रल्हाद माने यांनी परिश्रम घेतले. किसान चौकात जयंतीनिमित्त विविध सामाजिक उपक्रमाचे आयोजन. मुरुम शहरातील पारंपरिक शिवजयंती उत्सवाची परंपरा गेल्या अनेक वर्षापासून किसान चौक येथे राबवली जाते. यावर्षी देखील किसान चौक येथील शिवजन्मोत्सव सोहळा समितीच्या वतीने अनेक सामाजिक उपक्रमाचे आयोजन केले आहे. आज शिवजयंतीच्या निमित्ताने मुरुम शहरातील प्रमुख मार्गासह मिरवणूक मार्गावरून शिवाजी महाराजांचा जयघोष करत बाईक रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये समोर सायकल, मागे मोटरसायकल, त्यानंतर चारचाकी वाहने अशा पद्धतीने रॅली काढण्यात आली. त्यानंतर किसान चौक येथे रॅली आली असता छत्रपती शिवाजी महाराजांच्या सिंहासन रूढ असलेल्या मूर्तीस उमरगा पोलीस ठाण्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी सदाशिव शेलार व मुरुम पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप दहिफळे यांच्या हस्ते पुष्पहार घालून मान्यवरांच्या उपस्थितीत दीप प्रज्वलन करून प्रतिष्ठापना करण्यात आली. शिवजन्मोत्सव सोहळा समितीच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने आयोजित रक्तदान शिबिराचे उद्घाटन करून रक्तदान शिबिरास सुरुवात करण्यात आली. रक्तदान शिबिरास उत्स्फूर्त असा प्रतिसाद यावेळी दिसून आला. 51 रक्तदात्यांनी रक्तदान केले. या प्रसंगी अशोक जाधव, प्राध्यापक रवींद्र गायकवाड, प्राध्यापक दत्ता इंगळे, सुरेश मंगरुळे, राहुल वाघ, राजेंद्र शिंदे, भगत माळी, विठ्ठल पाटील, रवी अंबुशे, नाना भालकाटे, मोहन जाधव, भीमराव फुगटे, संजय सावंत, प्रकाश इंगोले, माजी सैनिक व्यंकट चौधरी, महादेव शिंदे, सुदर्शन अवताडे, श्री इंगळे, महेश पाटील, स्वप्नील जाधव, संदीप बाबळसुरे, महेश जाधव, ओंकार फुकटे, वैभव इंगळे, प्रतीक राठोड या प्रमुख मान्यवरासह अनेक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कृषी उत्पन्न बाजार समिती मुरुम येथे हमाल माथाडी संघटनेच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज जयंती साजरी करण्यात आली. यावेळी मसाजी कांबळे, श्याम भोसले, संजय शेंडगे, झुंबर देडे, विजय हावळे, संतोष सरवदे, दिगंबर होनमाने, धोंडीबा शिंदे आदी उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराज की.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 394व्या जयंती उत्सव साजरी करण्यासाठी जमलेल्या सर्व शिवभक्तांचं परत एकदा हार्दिक हार्दिक स्वागत. तालुका प्रमुख.
मुरुम येथील शिवप्रेमी प्रतिष्ठानच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिवजयंतीनिमित्त मूर्ती प्रतिष्ठापना सोहळा थाटात संपन्न झाला. यावेळी अध्यक्ष अजित चौधरी, सपोनी संदीप दहिपोळे, पवन इंगळे, राजेंद्र बेंडकाळे, देविदास होनाळे, रायप्पा सुर्वे, वसंत सावंत, गुंडेराव पवार, प्रभाकर इंगळे, बब्रुवान जाधव, महादेव शिंदे आदीसह शिवप्रेमी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मंडळाच्या वतीने विविध सामाजिक उपक्रम घेण्यात येणार असल्याचे यावेळी सांगितले.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.